माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्न माई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज सोमवार, संतांचे गाणे. आला हा संतांचा मेळा आणि चला ग जाऊ पंढरीला. आला हा संतांचा मेळा, चला ग जाऊ पंढरीला. आले ज्ञानेश्वर संत, त्यांनी चालविली भिंत. आले ज्ञानेश्वर संत आणि त्यांनी चालविली भिंत. त्यांनी लिहिले ज्ञानेश्वरी आणि दुमदुमली पंढरी नगरी. त्यांनी लिहिले ज्ञानेश्वरी, दुमदुमली पंढरी नगरी. आला हा संतांचा मेळा आणि चला ग जाऊ पंढरीला. आला हा संतांचा मेळा आणि चला ग जाऊ पंढरीला. आले गोरोबा काका आणि संगे मुक्ताई बालिका. आले गोरोबा काका आणि संगे मुक्ताई बालिका. आले ज्ञानोबा संत आणि वीणा खांद्यावर घेत. आले ज्ञानोबा संत आणि वीणा खांद्यावर घेत. आला संतांचा मेळा आणि चला ग जाऊ पंढरीला. आला संतांचा मेळा आणि चला ग जाऊ पंढरीला. आले ज्ञानोबा संत आणि वीणा खांद्यावर घेत. आले ज्ञानोबा संत आणि वीणा खांद्यावर घेत. करीत कीर्तन देवाचे आणि पुढे पांडुरंग नाचे. करीत कीर्तन देवाचे आणि पुढे पांडुरंग नाचे. आले पुढे जनीदासे आणि ओव्या गात विठ्ठलाचे. आले पुढे जनीदासे आणि ओव्या गात विठ्ठलाचे. आला संतांचा मेळा आणि चला ग जाऊ पंढरीला. आला संतांचा मेळा आणि चला ग जाऊ पंढरीला. आले पैठणचे संत साधू महाराज एकनाथ. आले पैठणचे संत आणि साधू महाराज एकनाथ. कडेवर महाराचे मूल, भोवती जमले गोपाल. कडेवर महाराचे मूल आणि भोवती जमले गोपाल. आला संतांचा मेळा आणि चला ग जाऊ पंढरीला. चालले तुकाराम संत गजर हरी नामाचा करीत. चालले तुकाराम संत आणि गजर हरी नामाचा करीत. वाजती मृदुंग आणि टाळ, भोवती भक्तांचा घोळ. वाजवे मृदुंग आणि टाळ, भोवती भक्तांचा घोळ.
लावा देवाचा बुक्का आणि पुढे राहू नका. लावा देवाचा बुक्का आणि चला रे मागे राहू नका. आला संतांचा मेळा आणि चला ग जाऊ पंढरीला. आला संतांचा मेळा आणि चला ग जाऊ पंढरीला. विठ्ठल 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 विठ्ठल.